तेरा वर्षाखालील फुटबॉल स्पर्धेत चॅम्पियन अकादमीचा विजय. बेळगावच्या मानस स्पोर्ट्सला उपविजेतेपद, युनायटेड तृतीय स्थानी. गोलरक्षक वीर पाटीलची चमकदार कामगिरी.
गडहिंग्लज आंतर अकादमी तेरा वर्षाखालील फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यात कोल्हापूरच्या चॅम्पियन अकॅदमीने बेळगावच्या मानस स्पोर्ट्सवर टायब्रेकरमध्ये चार दोन असा विजय मिळवत विजेतेपद पटकावलं. तसेच गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलने स्थानिक सॉकर ट्रेनिंग सेंटरचा दोन झिरो असा पराभव करून तृतीय स्थान मिळवलं. येथील एम आर हायस्कूलच्या मैदानावर स्पर्धा पार पडली. अंतिम लढतीत चॅम्पियन अकॅदमी आणि मानस स्पोर्ट्स संघाने आक्रमक खेळ केला, मात्र निर्धारित वेळेत गोल नोंदवता आला नाही. त्यामुळे निकालासाठी पंच ओमकार सुतार यांनी टायब्रेकरचा अवलंब केला. टायब्रेकरमध्ये कोल्हापूरच्या सोहम माळी, शुभांकर भाटे, आर्यन पवार आणि अनुज कातवरे यांनी गोल नोंदवले, तर बेळगावच्या आराध्या नाकाडे आणि आरखान बडेगार यांनाच गोल करता आले. कोल्हापूरच्या गोलरक्षक वीर पाटील यांनी तीन पेनल्टी अडवत विजयाचा शिल्पकार ठरला आणि संघाने चार दोन अशी बाजी मारली. तिसऱ्या क्रमांकाच्या लढतीत गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलने सॉकर ट्रेनिंग सेंटरचा दोन झिरो असा पराभव केला. युनायटेडच्या अभिषेक सासनीने दोन निर्णायक गोल मारून संघाला विजय मिळवून दिला. विजेते आणि उपविजेत्यांचा डॉक्टर ऋषभ कासार आणि प्राचार्य संजय कुंभार यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. प्रशिक्षक दीपक कोपनवार यांनी स्पर्धेचा आढावा घेतला, तर स्पर्धा समन्वयक प्रसाद पवार आणि आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्राप्त संजय कुंभार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला युनायटेडचे उपाध्यक्ष सुरेश कोळकी, पंडितराव जोशी, विनायक शिंदे, अशोक मगदूम, तानाजी देवेकर यांच्यासह पालक आणि खेळाडू उपस्थित होते. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू गोलरक्षक वीर पाटील कोल्हापूर, बचावपटू आर्या कंगराळकर बेळगाव, मध्यरक्षक शुभांकर भाटे कोल्हापूर, आघाडीपटू ओम कुराडे कोल्हापूर.